आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
स्वच्छता दूत कर्मयोगी गाडगे महाराजांच्या कर्मभूमीचं कचऱ्याच्या विळख्यात. स्वच्छतेचा नारा देत शहर स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडे अनेक उपाययोजना आखल्या जातात. यासाठी करोडो रुपयांचा निधीही खर्च केला जातो. एकीकडे केंद्र शासन सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा अंतर्गत स्वच्छता पंधरवडा राबवते, परंतु मूर्तीजापूर शहरातील स्वच्छतेची परिस्थिती पाहिली तर स्वच्छता नेमकी होते तरी कुठे असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. मूर्तीजापूर शहराची ओळख ही स्वच्छता दूत कर्मयोगी गाडगे महाराजांच्या नावानं जगभरात प्रसिद्ध आहे. मात्र मूर्तीजापूर शहरात सध्या सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलेलं चित्र आहे. अनेक नाल्या तुंबल्या असून शहरातील विविध चौकात व रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत असून स्थानिक नागरिकांच्या आरोग्यासही धोका निर्माण झालाय.
मूर्तिजापूर शहरातील जुनी वस्तीतील काळागोटा चौकात मूर्तिजापूर नगर परिषद किंवा भारत सरकारद्वारा स्वच्छ अभियान चालू आहे आणि असं असताना इथं भर चौकात कचरा टाकला जाते आणि दुरून दुरून लेकून मा मांस मच्छा वगैरे सगळे इथं आणून टाकतात, कचरा करतात. त्याच्यामुळे परिसरातील लोकांना दुर्गंधीचा वास सोसावा लागते.
सुभाष चौक इथला रहिवासी आहे आणि इथं कोणताही अशी कचराकुंडी पहिलेपासून अस्तित्वात नव्हती, तरी पण काही लोक जे आहेत इथं जबरदस्तीनं कचरा टाकतात. कमिटीचे काही जे लोक आहेत, जे सफाई कर्मचारी आहेत, ते बाहेरून इथं येऊन कचरा टाकतात
अनेक वेळेस नगर परिषदेलाही निवेदन दिले आहे, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. कचरा दोन दोन तीन तीन दिवस तसाच पडलेला असते. या प्रकरणामध्ये कचरा ठेकेदार किंवा प्रशासन यांची मिलीभगत आहे. चाळीस माझ्या माया मी काढले थांब रे मी माझ्या माहिती काढल्याप्रमाणे चाळीस हजार रुपये रोज कचरा उचलण्यासाठी दिला जातो.
आणि त्याच्यामध्ये मांसही असते कधी कधी, बिलकुल त्याच्यामधून खूप घाण अशी वास येते आणि त्याच्यामुळे इतरांचं जे सार्वजनिक आरोग्य आहे लोकांचं ते सुद्धा धोक्यात येऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी नगरपालिकेला माहीत आहे, पण तरी नगरपालिका कोणतीच ती कारवाई करत नाही.
दोन दोन तीन तीन दिवस हे कचरा उचलत नाही, त्याच्यामुळे चाळीसचे चाळीस हजार रुपये या ठेकेदार आणि नगर प्रशासनाच्या खिशात जातात. रोज कचरा कचरा गावात कचरा गाड्या किती आहेत याचा कोणी प्रशासन किंवा ते ठेकेदार किंवा कोणी पदाधिकारी याची हे करत नाही, शहानिशा नाही करत की गावात किती गाड्या चालू आहेत. माझ्या माहितीप्रमाणे फक्त पाच ते सात गाड्या चालू आहेत.
आणि मीच नाही, माझी इथे ही जी बिल्डिंग आहे समोर ही पूर्ण खराब झालेली आहे कचऱ्यामुळे.
ओला हा कचरा असतो, त्या ओल्या कचऱ्यामुळे ही पूर्ण पूर्ण बिल्डिंग खराब होऊन राहिली, ह्याच्यात पाणी जाऊन राहिलं आणि माझ्यासोबत जी इथले रहिवासी आहेत इतर या लोकांना सुद्धा त्रास होऊन राहिला. माझं असं म्हणणं आहे की नगरपालिकेनं त्वरित याच्यावर कारवाई करणं आणि लोकांच्या समस्याची जाण ठेवून
सगळ्याला ते काय दिलं त्याला क्यू आर कोड दिलेला आहे. कोणतं क्यू आर कोड इथं स्कॅन होते? एकही स्कॅन नाही होत इथं. हा सगळा भ्रष्टाचार होणार आणि याले इथलं प्रशासन, ठेकेदार मिली बघत आहे. हा माझा आरोप आहे त्यांच्यावर. आणि कचरा खाऊन राहिले ते.
हे सगळा प्रकार बंद करायला पाहिजे, कारण की घरोघरी कचरा गाडी जाऊन राहिली. लोकाले कचरा जी गाडी आहे त्या कचरा गाडीतच कचरा टाकणे आवश्यक आहे. हे इथं येऊन कचरा टाकणं हे चुकीचं आहे. तेव्हा हे सगळ्या गोष्टी नगरपालिकेने लक्षात ठेवावं.